अखेर सिद्ध झालंच, बॅलेट पेपरवरती जर मतदान झालं तर कोणाचा विजय होतो आणि हे कराड तालुक्यातील एका निवडणुकीमधून सिद्ध झालं. नेमकं त्या ठिकाणी काय झालं पाहू सविस्तर. नोव्हेंबर 2024 महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला. यानंतर काही निकालाची आणि काही मतदारसंघाची जोरदार चर्चा झाली. याच मतदारसंघात एक मतदारसंघ होता कराड उत्तर मतदारसंघ. याच मतदारसंघामध्ये सलग 5 वेळा निवडून आलेले आमदार balasaheb patil यांना धक्का बसला, कारण की या ठिकाणी निवडून आले ते भाजपचे उमेदवार manoj ghorpade. या निवडणुकीमध्ये balasaheb patil यांना मतं पडली 90,000, तर भाजपचे manoj ghorpade यांना मतं पडली 1,34,000. या दोघांमध्ये फरक होता 43,000 मतांचा. पण याच एप्रिल महिन्यामध्ये कराडच्या यशवंतनगरमध्ये असलेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुका पार पडल्या आणि याचा निकाल जो लागला त्यानंतर मात्र सर्वांना धक्काच बसला, कारण की जे balasaheb patil 43,000 मतांनी हरले होते ते एकतर्फे या निवडणुकीमध्ये विजयी झाले. आणि या सर्व गोष्टीची चर्चा मात्र आता महाराष्ट्रामध्ये रंगली, कारण की कराडच्या यशवंतनगरमध्ये सह्याद्री कारखान्यात ज्या निवडणुका पार पडल्या त्या बॅलेट पेपरवरती झाल्या. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांच्या प्रयत्नातून आणि PD Patil यांच्या नेतृत्वाखाली कराडच्या यशवंतनगरमध्ये सह्याद्री साखर कारखाना स्थापन झाला. सुरुवातीपासूनच इथे PD पाटलांचं वर्चस्व होतं. त्यानंतर 1996 पासून balasaheb patil यांचं वर्चस्व स्थापन झालं. 1996 पासून बाळासाहेब हे सह्याद्रीचे चेअरमन आहेत. सह्याद्री कारखान्याचं कार्यक्षेत्र कराड, सातारा, कोरेगाव, खटाड आणि कडेगाव असा 5 तालुक्यांमध्ये पसरलेला आहे. या ठिकाणी balasaheb patil विरोधी पक्षाचा सहज पराभव करून आपलं पॅनल निवडून आणतात, हा इथला इतिहास राहिला. विरोधी पक्षाचे नेते आणि पॅनल बदललं जातं, परंतु बाळासाहेब पाटीलांचं वर्चस्व इथं कायम राहतं. या कारखान्याचे टोटल 32,205 सभासद मतदार आहेत. यावेळेस टोटल 26,081 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला होता आणि हे मतदान बॅलेट पेपरवरती घेण्यात आलं. सह्याद्री कारखान्याच्या इतिहासामध्ये यंदा पहिल्यांदाच तिरंगी लढत झाली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये balasaheb patil यांचा चांगलाच पराभव झाला आणि भाजपचे manoj ghorpade यांचा चांगला विजय झाला. त्यानंतर मात्र चर्चा व्हायला लागली, balasaheb patil यांचं वर्चस्व संपलं, आता manoj ghorpade Sahyadri कारखान्याच्या निवडणुकामध्ये बिनविरोध निवडून येतील. पण मात्र झालं उलटच. बॅलेट पेपरने निवडणूक घेतल्यामुळे सर्वांचीच तंगी झाली, कारण की विरोधी पक्षांनी म्हणजेच भाजपचे आमदार manoj ghorpade यांनी जो विचार केला होता तसं काहीच झालं नाही. उलट 21-0 अशा मतांनी balasaheb patil यांचा विजय झाला. म्हणजे पुन्हा एकदा सिद्ध झालं, बॅलेट पेपरवरती घेतलेले मतदान हे योग्य होते. याच कारणामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चा रंगली, मरकडवाडीमध्ये बॅलेट मतदान पेपर का घेऊन दिलं नाही, त्याचं हेच कारण होतं.